नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मीरा किचनमध्ये काम आवरत असते. आता मात्र भुकेने बेहाल झालेली मीरा म्हणत असते, आता काय करू, मला तर खूपच भूक लागली, सकाळपासून पोटात काय बी गेलं नाही, काय करू, फ्रीजमध्ये दूध असेल, दूध घेऊ का थोडंसं गरम करून, असे म्हणून आता मीरा लगेच फ्रीज उघडून दुधाचं पातेलं बाहेर काढते आणि आता गॅसवर ठेवून गॅस पेटवणार. तेच पाठीमागनं निरूपा आलेली असते. आता मात्र निरूपा लगेच बोलते, अरे बापरे, म्हणजे मांजरीला भूक लागली, आता दुधाच्या पातेल्यात तोंड घालणार तेच आता मांजरीला हाणावं लागेल, असे म्हणून आता निरूपा लगेच म्हणते, मीरा. आता मात्र मीरा डचकते. तेव्हा निरूपा बोलते, अगं एवढं काय झालं डचकायला, मी तर उगाच तुझं कौतुक करायला आले बाई, बघ ना तू खरंच एखाद्या वेळेस किती समजूतदारपणे वागते, सगळं काही निस्तरलेलं जरी असलं ना तरी सावरून घेते. तेव्हा मीरा बोलते, मी काय केलंय आता? तेव्हा निरूपा म्हणते, बघ ना आता तू एवढा सगळा स्वयंपाक बनवते, माझ्या किचनमधलं सगळं सामान वापरते, ते पण जास्तीचं सामान. आज नाही का स्वयंपाकात तू लाल तिखट जरा जास्तच वापरलं, त्यामुळे ना माझ्या घशात खवखव होते ग सारखी, म्हणूनच मी आता दूध पिण्यासाठी येतच होते, तेच तुला समजलं आणि तू दूध तापवायला पण ठेवलं. तेव्हा मीरा म्हणते, नाही ते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तापवायची काही गरज नाही, गार तरी चालेल, थंड घशाला बरं वाटेल ना. मग आता लगेच निरूपा तिथे असणारा ग्लास घेते आणि त्या पातेल्यातलं सगळं दूध आता ग्लासमध्ये ओतते. आता मात्र मीराला खूप भूक लागलेली असते, पण तरीही ती काही न बोलता गप्प बसलेली असते. आता निरूपा लगेच ते मोकळं झालेलं पातेलं मीराच्या हाती देते आणि म्हणते, चल घासून काढ. आता मात्र निरूपा ते संपूर्ण दूध पिऊन टाकते. आता खूपच खुश झालेली असते. तेव्हा आता तिला खूपच आनंद वाटतो, कारण मीराच्या चेहऱ्याकडे बघून तिला किती भूक लागली हे तिला समजत असतं. तर इकडे आता सत्या डायरेक्टरला घेऊन निघालेला असतो. तर आता डायरेक्टरबरोबर शूटिंग करण्यासाठी एक मुलगी ही गाडीत निघालेली असते. तर आता तो डायरेक्टर तिच्याशी गप्पा मारत असतो. तेव्हा सत्या बोलतो, साहेब तुमची मैत्रीण आहे का? तेव्हा लगेच तो डायरेक्टर बोलतो, तुला काय करायचं आहे रे, तू फक्त गाडी चालव, ती माझ्या पिक्चरचं शूटिंग करणार आहे. तेव्हा आता लगेच तो डायरेक्टर आता त्या मुलीच्या जवळ जाऊन तिला म्हणत असतो, खरंच तुझे केस खूप सुंदर आहे, तुझे डोळे तर वाव, खरंच किती छान आहे. आता तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. सत्याला मात्र खूपच राग येतो. सत्या लगेच म्हणतो, साहेब तुमचे ते मित्र नाही आले, ते दोघेजण येणार होते ना. आता मात्र तो डायरेक्टर बोलतो, अरे ते माझे मित्र नाही आहे, माझे असिस्टंट आहे ते, आणि ते येतील तेव्हा येतील, तुला काय पंचायती करायच्या, तू फक्त गाडी चालव. आता मात्र सत्याला खूपच राग येतो.
तो आता गाडी चालवत असतो. त्यावेळेस आता तो डायरेक्टर पुन्हा त्या मुलीजवळ जातो आणि म्हणतो, वाव, खरंच तू किती छान दिसते, मला खूप आवडते. चल आपण पिक्चरचं शूटिंग कसं करायचं हे मी तुला चांगलं समजावून सांगतो, असे म्हणून तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. सत्या लगेच जोरात गाडीचं ब्रेक दाबतो आणि गाडी थांबवतो. आता सत्या गाडीतून उतरलेला असतो तेव्हा तो डायरेक्टर बोलतो, ए ड्रायव्हर, तू गाडी कशी थांबवली? मला न विचारता तू गाडी कशी थांबवली? आता सत्या लगेच खाली उतरलेला असताना लगेच पाठीमागचा दरवाजा उघडून त्या डायरेक्टरला ओढत बाहेर काढतो आणि म्हणतो, तुला पिक्चरची शूटिंग करायची खूप हौस आहे ना गाडीत, चल खाली उतर, आपण पण जरा फायटिंगची शूटिंग करूया. तेव्हा लगेच तो डायरेक्टर बोलतो, ए एक फोन करेन आणि सांगलीत राहायचे वांदे होतील तुझे. आता मात्र सत्य हसू लागतो आणि म्हणतो, ए भावा, आपली सांगली लई चांगली, फकस्तना आया बहिणींच्या नादाला नाही लागायचा, त्यांचा मान ठेवायचा असतो मान. आता मात्र सत्या त्या डायरेक्टरला खूपच मारू लागतो. आता तो खूप मार खाल्ल्यामुळे तो डायरेक्टर तिथून पळून जातो. तर ती मुलगी ही गाडीतून उतरून खूप घाबरलेली असते आणि ती हे सगळं बघत असते. तेव्हा सत्या बोलतो, आणि तुला काही अक्कल नाही आहे का? कुणाबरोबर काम करावं कुणाबरोबर नाही, माणसं ओळखता येत नाही का तुला? आज जर तुझ्या संग काही झालं असतं तर तुझ्या आईबापांनी काय केलं असतं? तेव्हा लगेच ती मुलगी बोलते, सॉरी या दादा, चुकलंच माझं, पण माझ्यामुळे दादा तुमची नोकरी गेली, आता काय करणार तुम्ही? तेव्हा सत्या बोलतो, जाऊ दे माझं. आता मात्र सत्याला निरूपाचं बोलणं आठवू लागतं. कसं निरूपाला चॅलेंज देऊन सत्या घराबाहेर पडलेला असतो. तेव्हा सत्या बोलतो, नाही नाही, मी आता घरी नाही जाऊ शकत, नाहीतर ही बाई तिला तर टोमणे मारायला चान्सच मिळेल, ती काय काय बोलेल. तर आता लगेच सत्या त्या मुलीला बोलतो, चल पटकन गाडीत बैस, मी तुला सोडतो घरी नेऊन. तर आता ती मुलगी पुढे बसायला लागते. तेव्हा सत्या बोलतो, मागे बैस. आता सत्या त्या मुलीला घेऊन घरी सोडून इकडे आपल्या अड्ड्यावर आलेला असतो. तर इथे निरूपा आता मीराकडे येते. तर मीरा फरशी पुसत असते. तेव्हा निरूपा बोलते, अगं ए बाई, जा मार्केटमध्ये आणि भाजीपाला घेऊन ये बरं आपल्याला. आता मात्र इथे मीराला खूपच भूक लागलेली असते. तर मीरा म्हणते, ठीक आहे बाईसाहेब, जाते, असे म्हणून लगेच निघालेली असते. तेव्हा निरूपा म्हणते, ही बादली कोण नेऊन ठेवील, मला पाडण्यासाठी इथे ठेवली का, जा आतमध्ये ठेवून ये. मीरा आता ती बादली आतमध्ये ठेवते आणि लगेच आपली पर्स घेऊन बाहेर निघालेली असते. आता मात्र मीराकडे काही पैसे नसतात. तिला वाटतं की बाहेर जाऊन निदान काहीतरी खाल्लं पाहिजे, खूप भूक लागली. तेव्हा आता ती लगेच निरूपाजवळ येते आणि म्हणते, बाईसाहेब, भाजीपाला आणण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही आहे. तेव्हा निरूपा बोलते, आता कशी लाईनीवर आली, लागतात ना पैसे, थांब मी देते. आता लगेच निरूपा यादी बघून जेवढ्याचा भाजीपाला येईन तेवढेच पैसे देते आणि म्हणते, यातून काटकसर करून भाजीपाला आण, घासघीस कर, म्हणजे पैसे उरतील बरं का. तेव्हा आता लगेच मीरा इकडे बाहेर भाजीपाला आणण्यासाठी निघालेली असते. तेव्हा निरूपा बोलते, कुठपर्यंत गप्प बसून राहणार आहे? एक दिवस आरेला कारे करशीलच ना, मग मी बघेल तुझ्याकडे कसं बघायचं आहे ते. तर इथे आता त्या आपल्या मित्रांना झालेला सगळा प्रकार सांगू लागतो. तेव्हा त्याचे मित्र बोलतात, अरे भावा, तू जे केलं ना ते अगदी योग्य केलेलं आहे. बरोबर, तू त्या मुलीला वाचवलं आहे, आता तुझं काम केलं हे सगळं वेगळंच झालं आहे बरं का. पण आता तू घरी कसा जाणार आणि तुझी आई तर तुला किती बोल लावेल, काय करणार आहे भावा आता तू? तेव्हा सत्या बोलतो, तेच सुचत नाही आहे, ती निरूपा खूप काही बोलेल म्हणून तर मी घरी गेलो नाही, इकडे आलो ना, पण आता काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच चंद्या बोलतो, आपण असं करूया, थोडे दिवस तू इथेच थांब आणि मग घरी जा, तसाही तू बाहेर गेलेला आहे असंच सगळ्यांना माहिती आहे ना. तेव्हा सत्या बोलतो, अरे मी मस्त इथे थांबेल, पण पैसे काय आभाळातून पडणार आहे का? घरच्यांना पैसे दाखवावे लागतील ना, मग पैसे कुठून आणायचे? तेव्हा लगेच त्याचा दुसरा मित्र बोलतो, अरे माझ्या मित्राची एक गाडी आहे, आपण ती भाड्याने लावायची का? आपण ती गाडी भाड्याने लावू म्हणजे तुलाही घरी पैसे देता येतील, हो की नाही? आणि इथे हातपाय हलवायचेच म्हणजे जरा इथे पण पैसे मिळतील. तेव्हा सत्या म्हणतो, हे काम कसं एकदम झकास. तेव्हा लगेच त्याचा मित्र त्याचे बॅग उचकून बघतो आणि म्हणतो, वा टोपी तर मस्त आहे भावा, घालू का? सत्या म्हणतो, हो घाल, पण मळवायची नाही हं, तिला काही करायचं नाही, धुमके तुझी टोपी ती. तेव्हा आता लगेच त्याचा मित्र बोलतो, बॅगेत काही खायला आहे का? थांब मी शोधून बघतो. तेव्हा सत्या बोलतो, हो हो शोध असेल. तेव्हा लगेच चंद्या बोलतो, ए तू जा आणि आपल्याला मस्त गरमागरम समोसे घेऊन ये आणि एक क्वार्टर पण आणा बरं का आपली. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, असे म्हणून आता तो टोपी घालून बाहेर निघालेला असतो. तर इकडे मीराने आता भाजीपाला संपूर्ण घेतलेला असतो. आता ती घरी निघालेली असते, पण मात्र तिच्याकडे पैसेही उरलेले नसतात काही खाण्यासाठी. तिला खूपच भूक लागलेली असते. त्याच वेळेस आता मीरा म्हणत असते, आईकडे जाऊ का? नको नको, एवढेसे थोड्याशा प्रॉब्लेमसाठी त्यांना कशाला मध्ये घ्यायचं, नको मी नाही जात तिकडे. त्याच वेळेस आता मीराच्या आईचा तिला फोन येतो. आता मात्र मीरा म्हणते, आईचा फोन? ती फोन उचलते तर तिच्या आईला खूपच खोकला येत असतो. तेव्हा मीरा बोलते, अगं आई किती खोकला येतोय, काय झालं? तेव्हा तिची आई म्हणते, काही नाही गं, तुझीच आठवण येत होती. तेव्हा मीरा म्हणते, तू पण ना गं आई, कशासाठी फोन केला होता? तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, तुझ्या सासूबाई ठीक आहेत ना, कशा वागतात त्या तुझ्याशी आता? आता मात्र मीराला खूप भूक लागलेली असते, पण ती बोलते, नको आईला काहीही सांगायला नको, इकडचं काय चालू आहे ते. तेव्हा मीरा म्हणते, अगं आता तर खूप छान चालू आहे, सगळं काही ठीक चालू आहे. आता ना त्यांनी सगळी किचनची जबाबदारी माझ्यावरती दिली आणि माझा हातचा स्वयंपाक तर त्यांना सगळ्यांना खूप आवडतो. बाबा तर खूपच कौतुक करत असतात, खूप छान चालू आहे. तेव्हा आता मीराच्या आईलाही खूप आनंद होतो. तेव्हा ती विचारू लागते, आणि जावई बापू ते कसे आहेत?
तेव्हा मीरा म्हणते ते पण ठीक आहे. त्याच वेळेस आता सत्याचा मित्र दारूची बॉटल घेऊन तिथून चाललेला असतो. आता मात्र दादांची टोपी बघताच मीरा लगेच ओळखते, ही तर दादांची टोपी. आता मात्र मीरा आपल्या आईला बोलते, आई मी नंतर फोन करेल, ठेवू का? आता लगेच मीरा त्या मित्राचा पाठलाग करू लागते, कारण तिची पक्की खात्री असते सत्याने हीच टोपी मित्राला दिली. आता लगेच ती त्याचा पाठलाग करत करत इकडे सत्याकडे अड्ड्यावर पोहोचलेली असते. तर आता सत्या इथे पत्ते खेळत असतो. त्याच वेळेस त्याचा मित्र बॉटल आणि समोसे घेऊन येतो. तर आता लगेच सत्या बोलतो, वा भावा एक नंबर काम केले, चल चल ग्लास काढा आणि ओता बरं, असे म्हणून दारू ओतत असतो. त्याच वेळेस त्याच्या मित्राकडून एक ग्लास खाली सांडतो. आता मात्र सत्या बोलतो, ए भावा काय केलं, सगळं खराब केलं इथे आता. तर लगेच तो मित्र आपल्या डोक्यातील टोपी काढतो आणि त्याने ती सांडलेली दारू पुसू लागतो. त्याच वेळेस मीरा आता दरवाजात तिथे आलेली असते. आता मात्र दादांच्या टोपीने ती दारू पुसत बघून मीराला खूपच वाईट वाटतं. तर आता लगेच सत्याचंही त्या मित्राकडे लक्ष असतं. तेव्हा सत्या बोलतो, ए काय करायलास तू, त्या टोपीने का पुसलं, ही टोपी कुणाची तुला माहिती आहे का? त्याच वेळेस मीरा येते आणि सत्याच्या हातून टोपी हिसकावून घेते. आता मात्र सत्या लगेच हात उगारतो आणि म्हणतो, कोण आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, खेळा ना खेळा, तुम्ही पत्त्यातील राणी शोधत होता ना, खेळा. कसं आहे ना, आता तुमच्या आयुष्यात दोन दोन राण्या आल्यात, ही पत्त्यातली एक राणी आणि मी एक. मी राणी आहे की नाही हे मला माहिती नाही, पण तुम्ही मात्र राजा आहात, हो की नाही? कारण तुम्हाला जे हवे तेच तुम्ही करता ना, तुम्हाला दुसऱ्यांची मनं समजतच नाही, तुम्ही फक्त दुसऱ्यांच्या मनांशी भावनांशी खेळू शकता, दुसरं काही करू शकत नाही, असे म्हणून आता रागातच मीरा निघालेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता सत्याही मीरा पाठोपाठ बाहेर आलेला असतो. तेव्हा आता झालेला सगळा प्रकार तो मीराला सांगू लागतो. तेव्हा सत्या म्हणत असतो, यात माझी काय बी चूक नाही, त्यात माझं काम गेलं त्याला मी काय करू? तेव्हा मीरा म्हणते, तुमची काही चूक नाही आहे ना, मग तुम्ही घरी का आला नाही, सरळ इकडे कशाला आलात? तेव्हा सत्या बोलतो, त्या निरूपामुळे मी घरी आलो नाही, तिला चॅलेंज देऊन आलो होतो ना मी, मग ती म्हणाली असती ना मला, खूप काही बोलली असती, म्हणून मी आलो नाही. तेव्हा मीरा बोलते, हे बघा हे बघा, तुम्ही हरलायत तुम्हाला मान्य आहे ना, पण हरणं चुकीचं नसतं, ते लपवणं हे जास्त चुकीचं असतं. आता मात्र सत्यालाही मीराचं म्हणणं पटलेलं असतं. तेव्हा सत्या आता मीरासोबत इथे घरी आलेला असतो. आता सत्याला घरी बघताच निरूपा म्हणते, हे बघा मी म्हटलं होतं ना, हा काय एक दिवस बी टिकणार नाही. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणते, हरलास हा, बघ चॅलेंज हरला. तेव्हा सत्या बोलतो, हो हरलोय मी, पण हरणं चुकीचं नसतं, ते लपवणं हे जास्त चुकीचं असतं. आता मात्र सत्याने मीराचे हे शब्द बोलताच मीराला खूप आनंद होतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.